सासन रामपूर येथे बारावीची परीक्षा सुरळीत सुरू. सासन रामपूर येथील शहीद शालिकरामजी सावरकर या विद्यालयात बारावीची परीक्षा सुरळीतपणे सुरू असून या केंद्रावर दर्यापूर येथील तहसीलचे पथक आज दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नायब तहसीलदार काळे तसेच विनोद जाधव मंडळ अधिकारी, राजेश मिरगे सहाय्यक अधिकारी विनोद भगत यांनी सासन येथील शहीद शालिकरामजी जावरकर या विद्यालयात भेट दिली असता या केंद्रावर बारावीची परीक्षा सुरळीत सुरू असल्याचे वरील अधिकाऱ्यांना निदर्शनात आले. या केंद्रावर एकही विद्यार्थी कॉपी करताना आढळला नाही. सासन येथील जावरकर विद्यालयातील परीक्षा केंद्र कॉपीमुक्त असल्याचे समाधान अधिकाऱ्यांनी व्यक्त केले. हरिदास खडे यांचा स्पेशल परीक्षा बातमी कव्हरेज, दर्यापूर तालुका.